हल्ली पालकांच्या मुलांकडून अवास्तव अपेक्षा वाढल्यात. आपले लेकरू अभ्यासात अव्वल असावं ही अपेक्षा ठेवणं गैर नाही. पण कमी गुण मिळाले म्हणून काही पालक संतापाच्या भरात आपल्या लेकरांना अमानुषपणे मारहाण करतात. या घटना निश्चितच संतापजनक आहेत. अशी एक घटना सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यात घडली आहे. खाजगी शिकवणीत 12वीच्या सराव परीक्षेत कमी गुण मिळाल्यानंतर झालेल्या वादातून चिडलेल्या जन्मदात्या बापाने पोटच्या लेकीला एवढे बेदम मारहाण केली की त्यातच तिचा मृत्यू झालाय. मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची आहे? मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान, जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. 550 स्क्वेअर फूट जागेत दुमजली RCC बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, 5 फुटी तिजोरी CCTV सह. वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क 8788129391. आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी येथे हा हृदय पिळवटून टाकणारा प्रकार घडला. साधना धोंडीराम भोसले, वय वर्ष 17 असे मृत मुलीचे नाव आहे. या प्रकरणी गावातील माध्यमिक शाळेत शिक्षक असलेले तिचे वडील धोंडीराम भगवान भोसले यांना पोलिसांनी खून प्रकरणी अटक केली आहे. मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने दुःखाचा डोंगर कोसळलेल्या तिची आई प्रीती यांच्यावर आपल्याच पतीविरुद्ध पोलिसात फिर्याद देण्याची वेळ आली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, धोंडीराम भोसले नेलकरंजी येथे माध्यमिक विद्यालयात शिक्षक आहेत. त्यांचे वडील भगवान भोसले त्याच शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष पोलीस पाटील होते. पत्नी प्रीती गावच्या माजी सरपंच आहेत. धोंडीराम यांना एक मुलगा आणि साधना ही मुलगी. साधना आटपाडीत 12वीचे शिक्षण घेत होती. तिला 10वीला 92.60% गुण मिळाले होते. तिचा गावातील शाळेत पहिला क्रमांक आला होता. वैद्यकीय अभ्यासक्रमाला प्रवेश घेण्यासाठी ती तयारी करत होती. तिला डॉक्टर करण्याचे कुटुंबाचे स्वप्न होते. त्यासाठी खाजगी शिकवणी लावली होती. त्या शिकवणीत नुकतीच एक सराव परीक्षा झाली होती. त्यात तिला कमी गुण मिळाले. त्यामुळे वडील धोंडीराम चिडले होते. शुक्रवारी रात्री वडील धोंडीराम यांनी मुलगी साधनाला कमी गुण का मिळाले याचा जाब विचारला. एवढा खर्च करतोय, कशी डॉक्टर होणार, तुझं कसं होणार, असा आक्रमक पवित्रा त्यांनी घेतला. साधना हिने पप्पा तुम्हालाही कमीच गुण मिळत होते, तुम्ही काय कलेक्टर झालात का, शिक्षकच झालाच ना, असे उलट उत्तर दिले. त्यामुळे धोंडीराम यांचा राग अनावर झाला. त्यांनी घरातच असलेल्या दगडी जात्याच्या लाकडी खुंट्याने साधनाला जबर मारहाण केली.
पोटात लाथा घातल्या. पत्नीने त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, ते थांबले. त्यानंतर पुन्हा तासाभराने मुलीला मारहाण केली. त्या रात्री मुलीला अनेक वेळा वारंवार जबर मारहाण केली. साधनाच्या डोक्याला जबर मार लागला. संपूर्ण शरीराला इजा झाली. ती अस्वस्थ होती. तिला शनिवारी दवाखान्यात नेले नाही. धोंडीराम भोसले शाळेला योग दिनाच्या कार्यक्रमासाठी गेले. घरी गेल्यावर मुलगी बेशुद्ध अवस्थेत आढळली. त्यानंतर घाबरलेल्या भोसलेंनी साधनाला घेऊन सांगली दवाखान्यात आले. मुलगी बाथरूममध्ये पडून जखमी झाली आहे असे भासवून त्यांनी उपचारासाठी दाखल करण्याचा प्रयत्न केला. मात्र दुर्दैवाने उपचार सुरू होण्याआधीच तिचा मृत्यू झाला होता. शवविच्छेदन करताना मुलीच्या शरीरावर मारहाण केलेले अनेक व्रण आढळले. त्यामुळे पोलिसांनी चौकशी केली. त्यानंतर हा प्रकार उजेडात आला. शवविच्छेदन करून शनिवारी रात्री अंत्यविधी केला. आई प्रीती भोसले यांनी आटपाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या प्रकरणी धोंडीराम यांना पोलिसांनी अटक केली असून न्यायालयाने 24 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.